पॅडी दादांच्या जास्त जवळ होता हे तर आम्हाला दिसलं सगळ्या एपिसोडमध्ये. आणखीन कोण सूरजच्या जास्त जवळ होतं?
आणखीन म्हणजे अजून दोन गोष्टी, अजून तशी निक्की बी आहे.
निकी पण आहे.
माझी अख्खीच फॅमिली. मी त्यांना लय आपलंच.
पण तू कोणावर नाराज नाहीये?
नाही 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 नाही, मी नाराज कधीच नाही, तिथं बी नाही आणि इथं बी नाराज नाही. कारण का अंकिता ताईने मला समजून घेतलं, सांगायचे सूरज तू उठ बरेच कर, पण मी म्हणलं माझ्या टायमिंगला करू दे, कारण मला ते अंग दुखायचं ना, उठल्या उठल्या अंग दुखतं ना.
हो, त्याच्यात थंडी होती.
हा, आणि थंडी मला ती आलगवून जातं ना अंग थंडीत, मग ते अंग दुखायचं. मी म्हणलं नंतर करतो, नाही तू आताच जा. मग ती शिकाय भेटलं की लवकर जायचं, लवकर बरेच करायचा. अजून लय काय काय शिकाय भेटलंय त्यांच्याकडून. अंकिता ताई, परत प्याडी दादा, आबी दादाने बी मला लय जीव लावला. आबी दादाने बी मला समजून घेतलं. एवढा मोठा गायक, हिंदी गायक, त्यांच्या भलं काम करायचं, बिग बॉस घरातच्या लाय बिग बॉसच्या घरात लायचं, त्यांनी मला इतका जीव लावला. आबी दादाने बी लय जीव लावला, लय समजून घेतलं. त्याचा स्वभाव लय भारी, कारण ते म्हणला तू हाय तसा वाग, तुला कसं करत नाही असं कशाला वागतो, तुला कळतं. त्याने मला लय सांगितलं.
आणि माझ्या मते.